प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सिद्धार्थ फेस्टिव्हल 2025ला उत्साहाची मंगल सुरुवात. छत्रपती राजर्षी शाहू महाराज स्मृती व्याख्यानमालेत प्राध्यापक धनंजय झोंबाडे यांचे प्रेरणादायी मनोगत. सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी व श्री उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सिद्धार्थ फेस्टिव्हल 2025ला बुधवारी उत्साहपूर्ण सुरुवात झाली. वळसंग रोडवरील सिद्धार्थ पब्लिक स्कूलच्या प्रांगणात 2 दिवस रंगणाऱ्या या महोत्सवात विद्यार्थी विद्यार्थिनींच्या कलागुणांना वाव देणाऱ्या विविध उपक्रमांची रेलचेल आहे. पहिल्या दिवसाची सुरुवात छत्रपती राजर्षी शाहू महाराज स्मृती व्याख्यानमाला या प्रेरणादायी उपक्रमाने झाली. यावर्षीचे प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक धनंजय मोहन झोंबाडे यांनी उपस्थिती लावत "चला यशाचा मार्ग शोधूया" या विषयावर प्रभावी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्य, जिद्द आणि सकारात्मक विचारांची आवश्यकता असल्याचे त्यांनी सांगितले. व्याख्यानमालेच्या मागील वर्षीचे मान्यवर वक्तेही यावेळी विशेषत्वाने स्मरणात घेण्यात आले. गुरुवार दिनांक 11 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता भव्य विविध गुणदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्षपद श्रीमती कमल उमाजीराव सनमडीकर भूषवणार आहेत, तर उद्घाटन माननीय श्री प्रवीण धानोरकर, कार्यकारी दंडाधिकारी व तहसीलदार जत यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमात खालील शैक्षणिक संस्थांचा सहभाग असून विद्यार्थ्यांकडून नृत्य, सांस्कृतिक प्रस्तुती, वैज्ञानिक प्रयोग, सादरीकरणे, कला प्रदर्शन अशा बहुरंगी कार्यक्रमाची मेजवानी पाहायला मिळणार आहे. सिद्धार्थ public school Jat, Siddharth polytechnic Jat, Kamal institute of nursing education Jat, Chhatrapati Rajarshi Shahu Maharaj प्राथमिक आश्रमशाळा जत, संत गाडगेबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा जत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा माडग्याळ, महात्मा ज्योतिराव फुले प्राथमिक आश्रमशाळा सनमडी. या सर्व उपक्रमांमधून विद्यार्थ्यांची प्रतिभा उजळून निघेल. समाजातील सर्व नागरिक, माजी विद्यार्थी, पालक व गावकऱ्यांनी या सोहळ्यास उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे उत्साहवर्धन करावे, असे आवाहन आयोजक संस्थेतर्फे करण्यात आले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.